राजकारणात कोणीही परमानंट मित्रही नसतो आणि शत्रूही नसतो, ही ओळ आपण ऐकलेली असेल. महेश मांजरेकर यांनी त्यांच्या युट्यूब चॅनलसाठी घेतलेल्या एका मुलाखतीत एका प्रश्नाला उत्तर देताना राज ठाकरे यांनी महाराष्ट्राच्या अस्तित्वासाठी, महाराष्ट्राच्या मराठी माणसाच्या अस्तित्वासाठी ही भांडणं, हे वाद या अत्यंत क्षुल्लक गोष्टी आहेत. एकत्र येणं, एकत्र राहणं ही काही कठीण गोष्ट नाही असं मला वाटतं, असं राज ठाकरे यांनी म्हटलेलं आहे. या वक्तव्यानंतर आता मनसे आणि ठाकरे गटाच्या शिवसेनेची युती होणार असल्याच्या चर्चेला उधाण आलेलं आहे. काही उत्साही कार्यकर्त्यांना आणि काही स्वयंघोषित पत्रकारांना तर मनसे विलीन होतानाच दिसतोय, तर मराठी न्यूज चॅनलवाल्यांना तर अगदी उघडं नाचावं नागडं नाचावं की काय असंच झालं की काय असा प्रश्न पडतोय. पण ही युती होईल का? झालीच तर कितपत या युतीला सक्सेस असेल? न होण्याची कारण काय? ही आगामी होणाऱ्या बीएमसी निवडणुकीला डोळ्यासमोर ठेवून हे राजकारण घडतंय. या सर्व गोष्टींवर आज मी आपल्यासोबत बोलणार आहे. तेव्हा मी Rajesh Jatwe आज पुन्हा एका नवीन माहितीपूर्ण आणि सुपर फ्रेश व्हिडिओमध्ये आपलं स्वागत करतो. महाराष्ट्राच्या आणि मराठीच्या हितासमोर आमची भांडणं किरकोळ असून एकत्र येणं आणि एकत्र राहणं कठीण नाही असं म्हणत मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी युतीसाठी आव्हान केल्यानंतर या आव्हानाला उबाठा गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांनी देखील सकारात्मक प्रतिसाद दिलेला आहे. जर तरच्या काही अटी सोबत ठेवून त्यांनी या टाळीला त्यांनी होकार दिलेला आहे.
महाराष्ट्राच्या हितासाठी अगदी किरकोळ भांडणं, तुम्ही बाहेर गेल्यानंतर बातम्या वाचल्यानंतर कळेल मी किरकोळ भांडणाचा संदर्भ काय आहे. किरकोळ भांडणं बाजूला ठेवायला मी सुद्धा तयार आहे आणि मी सुद्धा सर्व मराठी माणसांना या हितासाठी, महाराष्ट्राच्या हितासाठी, मराठीसाठी एकत्र येण्याचं आवाहन करतोय. पण माझी अट एक आहे, महाराष्ट्राचं हित ही एकच शर्त आहे माझी. पण मग बाकीच्यांना, ह्या चोरांना गाठीभेटी आणि कळत नकळत पाठिंबा किंवा त्यांचा प्रचार करायचा नाही. ही पहिली शपथ घ्यायची छत्रपती शिवाजी महाराजांची आणि मग टाळी देण्याची हाळी द्यायची.
सुरुवात अगदी सुरुवातीपासून करूया. एकेकाळी शिवसेना केवळ बाळासाहेबांची, राज ठाकरे अनेकांना बाळासाहेबांचे राजकीय वारसदार वाटायचे. दोन हजार पाच मध्ये उद्धव ठाकरेंचा राजकारणात प्रवेश होतो आणि त्यांच्या वाढत्या प्रभावामुळे राज ठाकरे बाहेर पडतात. आता ते पडतात, पाडले जातात, ह्या गोष्टी गौण, पण ते बाहेर पडतात, ते महाराष्ट्र नवनिर्माण सेना मनसेची स्थापना करतात आणि दोन वेगवेगळे पक्ष एकामेकांच्या विरोधात उभे राहतात. मग यातून वाद निर्माण होतात, एकामेकांवर टीका निर्माण होते आणि एकामेकांची ही एकामेकांवर होणारी टीका इतकी खोचक होते की विचारू नका. या टीकांमुळे, या टीकाकारांमुळे आणि टीकांमुळे दोघांमध्ये कटुतेचा इतिहास निर्माण झाला. मग नंतर आरोप, प्रत्यारोप, उपहास आणि परत थेट टोकाची टीका.
तर सगळ्यात महत्वाचा प्रश्न पडतो की युतीची गरज काय? आजचा राजकीय वास्तव जर बघितलं तर दोन्ही पक्षांना युतीची गरज आहे. भाजपाच्या वाढत्या प्रभावामुळे शिवसेना युबीटी गट, उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आणि मनसे दोन्हीही बाजूला पडले. बाजूला काय पडले? दोन्हीही मागे पडलेत. बाळासाहेबांच्या मूळ भूमिका जे हिंदुत्व आणि मराठी अस्मिता या दोन्ही भूमिकांवर दोघांनाही, राज ठाकरेला आणि उद्धव ठाकरेंना, या दोघांनाही या भूमिकेवर आपला हक्क वाटतो. बीएमसी, ठाणे, मुंबई आणि छत्रपती संभाजीनगर अशा महानगरपालिकेमध्ये ह्या महानगरपालिका म्हणजे शिवसेनेच्या बालेकिल्ला आहे. परंतु या बालेकिल्ल्यांमध्ये मराठी मतं जर फुटली तर त्याचा फायदा भाजपला होतो. मराठी अस्मिता पुन्हा केंद्रस्थानी आणण्यासाठी एकत्र येऊन एकामेकांची ताकद बनणे हे दोन्ही पक्षांसाठी गरजेचं आहे. त्यामुळे युतीच्या गप्पा होतात, गोष्टी होतात, पण खरंच ही युती होईल का? बघा, उद्धव ठाकरे यांच्या विचारधारेमध्ये मोठा फरक पडलेला आहे. उद्धवजींचा सेक्युलर वळणावर असलेला आघाडीसोबतचा एक प्रवास आहे. भाजपासोबत दोन हजार एकोणीस मध्ये झालेल्या काडीमोडानंतर उद्धव ठाकरे काँग्रेस आणि राष्ट्रवादी पक्षासोबत गेले. त्यानंतर त्यांनी इंडी आघाडीच्या पावलावर पाऊल टाकून मुस्लिम तुष्टीकरणाकडे आपली पावलं वळवली. त्यानंतर याच मार्गावर पुढे जात त्यांनी राम मंदिराच्या उद्घाटनाला न जाणे, हळूहळू करत तो हिंदुत्वापासून फारकत घेतली. या मुद्द्यावर राज ठाकरे यांना ते कसे पटवतील की इंडिया आघाडीला सोडून त्यांची पुढची वाटचाल राज ठाकरे यांच्यासोबत हिंदुत्वाच्या आणि मराठीच्या मुद्द्यावर करतील, हा प्रश्न आहे. या प्रश्नाचं उत्तर कसं आणि कोण देईल हे येणाऱ्या काळातच आपल्याला बघावं लागेल. त्यासोबतच राज ठाकरेंचा स्पष्ट झुकाव हिंदुत्वाकडे, मराठी अस्मितेकडे आहे. राज ठाकरे यांना जर इंडिया आघाडीत घ्यायचं तर राज ठाकरे यांचा कट्टर मुस्लिम तुष्टीकरणाला असणारा विरोध हा त्यांना इंडिया आघाडीत येणारा सगळ्यात मोठा अडचणीचा मुद्दा ठरू शकतो. भूतकाळात त्यांनी ज्याप्रमाणे भोंग्याचा प्रश्न मांडला होता, मशिदींचा प्रश्न मांडला होता, एक कट्टर हिंदुत्ववादी नेता अशी त्यांची असलेल्या भूमिकेचं काय होईल की फक्त मराठीचा मुद्दा घ्यायचा आणि मग बाकीचे मुद्दे सोडून द्यायचं आणि असं हे धोरण स्वीकारत राज ठाकरे पुढे जातील असं वाटत नाही. कारण राज ठाकरे यांच्याबद्दल लोकांची जितकी माहिती आहे किंवा लोक असं म्हणतात, सोशल मीडिया ज्यावेळेस आपण बघतो तर राज ठाकरे आपली हिंदुत्ववादी भूमिका अजिबात बदलणार नाही, भलेही मराठी अस्मितेचा प्रश्न ते कितीही जोरदारपणे मांडतील. कार्यकर्त्यांमधलं वैर, शिवसेना आणि मनसे दोन्ही पक्षांच्या कार्यकर्त्यांमध्ये वर्षानुवर्षाचा संघर्ष आहे, मागील वीस वर्षाचा हा संघर्ष आहे आणि त्यातही मागील काही वर्षांमध्ये शिवसेनेकडून मनसे प्रमुख राज ठाकरे यांना वेळोवेळी टीकेचं लक्ष करण्यात आलेलं आहे, ज्यामध्ये शिवसेनेचे विश्वप्रवक्ते संजय राऊत आणि सुषमा यांनी उठ दुपारी घे सुपारी अशा पद्धतीचे स्टेटमेंट देऊन सोशल मीडियावरच नव्हे तर नॅशनल मीडियावर टीव्ही चॅनल समोर प्रतिक्रिया दिलेल्या आहेत आणि त्यामुळे मनसैनिकांमध्ये एका प्रकारची नाराजी आहे. अशाच प्रकारचे काही स्टेटमेंट उद्धव ठाकरे यांच्या संदर्भात मनसैनिकांकडून जरी देण्यात आलेले असले तरीही हे असे फार मोठे असे नेते किंवा फार मोठे असे कार्यकर्ते नाही, परंतु शिवसेनेच्या छोट्या छोट्या गल्लीतल्या नेत्यांपासून ते मोठ्यात मोठ्या नेत्यांनी अशा प्रकारचे स्टेटमेंट राज ठाकरे यांच्यावर टीका करणारे दिलेले आहेत आणि हा मनसैनिकांमध्ये असलेल्या असंतोषाचा एक मोठा मुद्दा ठरू शकतो. युती जर झाली तर तळागाळातील लोक सहकार्य करतील का यावर देखील मोठे प्रश्नचिन्ह आहे. बघा, संभाव्य युती जी होणारी युती जर महानगरपालिका बीएमसी निवडणुकीला समोर लक्ष ठेवून जर होत असेल तर या दोन्हीही पक्षातील कार्यकर्ते एकामेकांना सहकार्य करतील का? त्यांनी नुकत्याच झालेल्या विधानसभेच्या निवडणुकांमध्ये एकामेकांच्या विरोधात काम केलं होतं, एकामेकांचे उमेदवार पाडण्याचं काम केलं होतं आणि ही लोक आपल्या वाटेला न आलेल्या सीट्स कशा पाडता येतील असं काम करणार नाही हे कशावरून? बघा, दोन्ही ठाकरे बंधू यावेत, एकत्र यावेत ही उबाठा सैनिकांची, शिवसैनिकांची आणि मनसैनिकांची अपेक्षा, परंतु वरचढ टोमणे कोण सोडणार? राज ठाकरे यांची भूमिका वेगळी, उद्धव ठाकरे यांची भूमिका वेगळी, दोन्ही भूमिका वेगवेगळ्या आणि सामान्य कार्यकर्त्याचं याच्यात मात्र परत कोंडी. एका युट्यूब चॅनलशी बोलताना राज ठाकरे यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. युतीच्या बाता अजून हवेतच आहे आणि एकामेकांच्या पक्षप्रमुखांवर प्रश्नचिन्ह उभा करण्याचं काम देखील दोन्ही पक्षांकडून, दोन्ही गटांकडून चालू झालेलं आहे. शिवसेनाकडून, उबाठा गटाकडून जर तरच्या अटी घालत राज ठाकरेंना त्यांच्या साधला हो होकार दिलेला आहे. तर अशाच प्रकारची काहीशी भाषा विश्वप्रवक्ते संजय राऊत यांनी मांडलेली आहे. अशाच प्रकारचा काहीसा प्रश्न महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे मुंबईचे अध्यक्ष संदीप देशपांडे यांनीही सोशल मीडियावर एक पोस्ट टाकून उद्धव ठाकरे यांच्यावर प्रश्नचिन्ह निर्माण केलेलं आहे.
प्रथम मी आज दिवसभर ही सगळी चर्चा ऐकतो, माझं मत असं झालेलं आहे की माझे नेते राज ठाकरे कितीही मोकळ्या मनाने एकत्र यायला तयार असले तरीही समोरून म्हणावा तसा प्रतिसाद मिळत नाही. कारण सन्माननीय उद्धवजी काय म्हणले की तुम्ही चोराबरोबर जाणार नाही, शिवरायाची शपथ घेऊन या, मग आपण पाहू. म्हणजे माझा नेता राज ठाकरे चोरांना घरी बोलवत असं तुम्हाला म्हणायचं आहे. त्या भाजपनं तुमच्या तुम्हाला भरलेल्या ताटावरून उठवलं, त्या एकनाथ शिंदेने तुमच्या तोंडाचा घास पळवला, म्हणून तुम्ही आज ही भाषा वापरताय. तुम्ही हे म्हणायला पाहिजे होतं की कुठल्याही अटी शर्तीशिवाय आम्ही एकत्र येऊ. संजय राऊत काय म्हणतायत, याला जेवायला बोलू नका, त्याच्याकडे बघू नका, याच्याने एकत्रपणा होत नसतो. आम्हाला यापूर्वीचे अनुभव आहेत, ते अनुभव काही फार चांगले नाही आहेत. जर तुम्हाला एकत्र यायचं असेल महाराष्ट्राच्या हितासाठी, महाराष्ट्राच्या धर्मासाठी, मराठी माणसासाठी, तर मोकळे मनाने एकत्र या, कुठलीही अट ठेवू नका. महाराष्ट्र धर्माच्या आड जो कोणी येईल त्याच्या विरुद्ध आपण दोघं मिळून भांडू, ही शपथ घेऊन एकत्र या. तुम्ही अटी काय घालता लोकांना? आम्ही जर उद्या अटी घातल्या की तुम्ही का बोर्डाच्या बाजूने बोलला तर तुम्हाला काय वाटेल? तीनशे सत्तर कलमावर तुमचं काय मत आहे हे विचारल्यावर तुम्हाला काय वाटेल?
असं नसतं होत ना. अटी कशामुळे घालतात? माझ्या नेत्याच्या घरी काय चोर लोक येतात काय? आम्ही कुणाला जेवायला बोलावं, कुणाशी भेटावं, आम्ही तुम्हाला बंधन घातली. तुम्ही कुणाच्या दारावर जावं, तुमच्या मातोश्रीवर कोण कोण येतं? अबू आझमीसारखे देशद्रोही लोक येतात. हे आम्ही म्हटल्यावर तुम्हाला कसं वाटेल? तुम्हाला जर युती करायची असली तर मोकळ्या मनाने.
उबाठाच्या संदर्भात असं म्हटलं जातं की उबाठाचे अधिकांश निर्णय किचन कॅबिनेटद्वारे घेतले जातात. काही जण सोशल मीडियावर असेही म्हणतात, दोन भाऊ तर एकत्र येतील, दोन भावजाया कशा एकत्र येतील? त्याच पद्धतीने राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे दोघांच्याही समोर आपल्या पक्षाचा पुढील वारसदार म्हणजे उद्धव ठाकरेंसाठी आदित्य आणि राज ठाकरेंसाठी अमित असावा, हे दोघांनाही वाटणं स्वाभाविक आहे. युती जर झाली तर सगळ्यात मोठा धोका कोणाला असेल तर तो मनसे पक्षाला असेल. हा लपलेला धोका राज ठाकरे किंवा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या पदाधिकाऱ्यांच्या लक्षात आलेला नसेल असं मला वाटत नाही. तो म्हणजे राज ठाकरे जर उद्धव ठाकरे यांच्या मार्गावर निघाले, त्यांनी हिंदुत्वाचा मुद्दा गौण केला, मराठी मुद्द्यावर ते जरी पुढे निघाले तर मनसेमध्ये हिंदुत्ववादी विचाराच्या लोकांचं एक मोठं खिंडार पडेल. ही लोक हिंदुत्ववादी जे कार्यकर्ते आहेत ते एकतर शिवसेनेकडे किंवा एकनाथ शिंदेकडे किंवा भारतीय जनता पक्षाकडे वळतील आणि असा मोठा धोका आहे तो कसा हाताळायचा हे राज ठाकरे यांच्या लक्षात आलेलं नसेल असं अजिबात नाही. मजेची गोष्ट म्हणजे राज आणि उद्धव एकत्र येणार या शक्यतेने फक्त मराठी पत्रकारच असे आहेत ज्यांना सगळ्यात जास्त आनंद झालाय. मन सैनिक, शिवसैनिक आनंदी असतीलच, त्यांच्या त्यांच्या आनंदाबद्दल तर काही शंका नाहीये, पण त्यांच्यापेक्षा जी जास्त म्हणजे लिटरली आकाश ठेंगणं झाल्याचा आनंद या चहा बिस्कुट या मराठी चॅनलच्या पत्रकारांना झाल्याचं दिसतंय. बघा, हे सगळं जे राजकारण घडतंय ना, ह्या बीएमसीच्या आगामी ज्या निवडणुका आहे त्यांना नजरेसमोर ठेवून घडतंय. बीएमसी ही भारतभरातील, देशाभरातली सगळ्यात श्रीमंत महानगरपालिका, पंचेचाळीस हजार कोटीचं याचं बजेट आणि या महानगरपालिकेवर सत्ता मिळवण्यासाठी यंदा भाजपने पूर्ण ताकद लावली आहे. तेव्हा राज आणि उद्धव ठाकरे यांची युती जर झाली तर मराठी मतदारांसाठी हा भावनिक विजय ठरू शकतो. प्रत्यक्षात ही अवघड जरी असली, अहंकार, मतभेद, इतिहास, मोठे अडथळे जरी असले तरीही यावर मात करूनही ही जर युती झाली तर ही युती प्रामाणिक असेल की बीएमसी पुरती हे पाहणं देखील महत्वाचं ठरतं. या विषयावर आपल्याला काय वाटतं, आपलं काय मत आहे कमेंट करून सांगा. हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर लाईक करा. राज ठाकरे यांच्या संदर्भात हिंदीला विरोध होणारा आणखीन एक व्हिडिओ मी नुकताच तयार केलेला आहे. वर येणाऱ्या I button मध्ये किंवा डिस्क्रिप्शन मध्ये आपल्याला तो व्हिडिओ मिळेल, तो देखील पहा, तोही लाईक करा, शेअर करा. आमच्या चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा, शक्य असेल चॅनलला सपोर्ट करा, चॅनलची मेंबरशिप घ्या. या व्हिडिओमध्ये इतकेच. आता आपण भेटूया पुढील एखाद्या अशाच माहितीपूर्ण व्हिडिओत. तोपर्यंत हसमुख राहा, प्रसन्न राहा. वंदे मातरम, जय हिंद.